चला सर्वजण लाईव्हला या, आपली झालेली आहे वेळ. थोडा मलाच एक 5-10 मिनटं उशीर झाला इकडे तिकडे. चला सगळेजण यायला खूप वेळ लागेल, तर पटापटा लाईव्हला जॉईन व्हा. चला तुम्ही लाईव्हला आल्याशिवाय मला नाही ना हे करता येणार. नमस्कार. जसं जसं कोणी कोणी येतं लाईव्हला तसं तसं लाईक करत पण चला आणि चांगले कमेंट पण करत चला. सगळेजण आल्याशिवाय आपण वारं नाही घेऊ शकत, त्यामुळं थोडं थांबूया. बरेच जण म्हणाले ताई तुम्ही आधी आम्हाला निरोप का नाही दिले, मग आम्ही पण आलो असतो. मग आज सगळे येईपर्यंत आपण थांबूयात. जसं जसं येईल तसं तसं तुम्ही लाईक पण करत चला आपल्या ताईंसाठी. नमस्कार, कशा आहात? मी ठीक आहे, तुम्ही कशा आहात? नमस्कार. चहा झाला का? नाही, थोडा आज उशीरच झाला. मग आपल्या दर्शकांना, आपले दीदी भैया काका मामा जे कोणी आहेत ते वाट बघत बसले असतील. आणि आता मी माझं सगळं आवरायचं, मग तुम्हाला ताटकळत ठेवायचं, चांगलं नाही वाटत ना. म्हणून म्हणलं पहिले आपण ह्यांना प्रॉमिस केल्याप्रमाणे आखाड्याचा महिना चालू झाले त्याप्रमाणे म्हणलं आपण आधी आपलं हे काम करावं. ताई मला दोन्ही देवीचं आहे, पण एकाचं नाव गजर झालेलं आहे, एकाचं नाही झालेलं आहे. ताई जसं जसं कोणी येतं ना तसं तसं लाईक करत चला. लाईक झाल्याशिवाय मी वारच घेणार नाहीये. छान ताई, धन्यवाद. 6-7 जण आले आपल्या चॅनलवरती आणि फक्त दोघांनी लाईक. ताई तुम्ही कुठे आहात? मी पुण्यातूनच आहे. आणि मला एक सांगायचं होतं, मला असं वाटतं सगळे दर्शक आल्यावरती मी सांगेन. अजून बरेच लोक आपले मागं राहिलेले आहेत, ते सगळे एकदा लाईव्हला आले ना मग मी सांगते. देवाविषयीच मला सांगायचं होतं. बघा देवीचं दर्शन घ्या, मी का पूजा केलेली आहे.
ही लक्ष्मी आई आहे. निदान देवी आईसाठी तरी लाईक करा. हे स्वामी समर्थ आहेत. ताई पुण्यात कुठे? माळवाडी. नवनाथ महाराज आहेत. आणि मी आज देवी आईला छान असा घागरा घातलेला आहे. हो ना, धन्यवाद. एवढे 10-15 लोक आले आणि फक्त 3 लोकांनी लाईक केलं मला. अरे बापरे, वार कसं घ्यायचं मग? तुमच्यासाठी तरी आलेली आहे मी. तुम्ही असं करणार असाल तर मी नाही काय करणार मग. एकच नंबर आहे ताई मंदिर. धन्यवाद. नमस्कार नमस्कार हो दादा, नमस्कार. ताई तुम्ही देवीचं गाण्याचं कार्यक्रम, हो कार्यक्रम करायचं आहे. आणि आज आहे ना मी देवीचं गाणे लावलेले आहे. म्हणले आहे ना आपल्याला वाऱ्याला काही त्रास नको म्हणून देवीचं गाणे लावले मी छान असे. तुम्हाला ऐकू येतच असेल. चला 30-35 लोक आले.